झालं मोबाईलवर. टेंटेटिव्ह आपल्याला 30 तारीख मिळाली, कारण की देगलूरला, सॉरी, मला वाटतं क्रीडा मंत्री बनसोड यांच्या कार्यक्रमाला, राष्ट्रपतीच्या कार्यक्रमाला ते जाऊ शकतात आणि तिकडून इकडे आल्यानंतर आपला कार्यक्रम सिल्लोडपासून ते महाराष्ट्राची सुरुवात करावी. पण आम्ही त्यांना विनंती केली की तुमचा जो तीन पक्षाचा कार्यक्रम राहील तो जिल्हा लेवलवर करावा आणि तालुका लेवलवर मुख्यमंत्र्यांनी सिल्लोडपासून त्याची सुरुवात करावी. ही आपली विनंती त्यांनी मान्य केली आणि सिल्लोडवरून जसं आपण गेल्या वेळेस मुख्यमंत्री महोदयाचा पहिला सत्कार इतका भव्य दिव्य ठेवला का बाकीच्या लोकांना आपोआप मग तसं महाराष्ट्रभर करावं लागलं. आपण सिल्लोड आणि सोयगाव जसं आहे तसा कन्नड आणि सोयगाव आहे, याची ही पूर्वतयारीसाठी आज आताच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख भरतसिंगजी राजपूत, अर्जुन पाटील गाडे, देवदास पाटील लोखंडे, श्रीरंग पाटील साळवे, प्रताप सेठ प्रसाद, प्रभाकर आबा काळे, केशवरावजी तायडे, रामदासजी पालोदकर, दामू अण्णा गव्हाणे, नंदकुमारजी सहारे, मनोजजी झवर, सतीशजी ताटे, राजेंद्रजी ठोंबरे, रमेशजी साळवे, डॉक्टर संजय जामकर, मारुती पाटील वराडे, राजूबाबा काळे, नरसिंगदादा चव्हाण, पप्पूजी राऊत, नानासाहेब रहाटे, अजित सेठ बागवान, कौतिकरावजी मोरे, सुधाकररावजी पाटील, रौफजी बागवान, संतोषजी बोडखे, बबलू पठाण, धैर्यशील तायडे, अक्षयजी काळे, अखिलजी वसईकर, आशिषजी कटारिया आणि आमचे नगरसेवक बी अनेक आलेले आहे. काही पाठीमागं बसले, बाबर बी पाठीमागं आहे. सर्व म्हणजे सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे, परंतु आप्पा बी आहे, सर्व आहे. पुरे गौरपासून तर सर्व पाठीमागं दिसू लागले. सन्माननीय नगरसेवक, सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि तातडीच्या मिटिंगला आलेले आपण इतक्या हजारोच्या संख्येने आलेले कार्यकर्ते. आताच माझा आमचे हे पाचवा कार्यक्रम आहे. सकाळी आपण तीन कार्यक्रम नियोजनाचे ठेवले आणि नियोजनाचा कार्यक्रम ठेवल्यानंतर बाकीचा जो छोटे छोटे मिटिंगा अजून लावलेली आहे. अजून शाळेवर एक मिटिंग आहे, काम तिथे एक मिटिंग बोलवलेली, वेगवेगळ्या मिटिंगा यासाठी बोलवले आहे. तर हा कार्यक्रम जो आहे, हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेकांना प्रयत्न करावे लागेल. दुर्गाताई जे 5000 बोलली, त्यांना बोलायचं 50,000 होतं, पण तोंडातून 5,000 निघाले. 5000 नाही, 5000 तर इथंच यांनी एक सिटी वाजवली तर पण कन्नड पासून तर सिल्लोड पासून तर सोयगाव पर्यंत 50,000 महिला या ठिकाणी येतील. पुरुष पण 50,000 राहायला पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती आहे. शेवटी
आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय बाजार समितीचे संचालक, परिषदेचे माजी माजी सदस्य, बाजार समितीचे सभापती केशवराव अण्णा आणि मित्रांनो, आपल्याला आता येणाऱ्या काही दिवसामध्ये या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होणार आहे. त्यासाठी नामदार अब्दुल सत्तार साहेब हे आपल्याला ज्या ज्या सूचना देतील त्या सूचनाचं आपल्याला पालन करायचं आहे. कारण साहेब ज्यावेळेस प्रत्येक वेळेस मुख्यमंत्र्याला या आपल्या तालुक्यामध्ये आणतात, याचा अर्थ असा काहीतरी आपला या मतदारसंघातील जनतेचा काहीतरी फायदा आहे. साहेबांनी आतापर्यंत ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्र्याला आणलं किंवा अजून मंत्रिमंडळातील काही सहकारी आणले, तर असा हजारो कोटी रुपयाचा निधी आपल्या या मतदारसंघाला आणला आणि आपल्या मतदारसंघाचा चेहरा तालुका अध्यक्ष सोयगावचे आबासाहेब काळे, जिल्हा बँके.